हिंदुराष्ट्र सेना या राष्ट्रीय संघटनेच्या पिंपरी चिंचवड शहर संघटकपदी युवा नेते पंकज पवार. विशेष संपादक चंद्रशेखर केंगार, दैनिक Hirkani News. हिंदुत्ववादी आमदार महेशदादा लांडगे यांचे कट्टर समर्थक आणि मोशी प्राधिकरण येथील संघर्ष प्रतिष्ठानचे संस्थापक पंकज शिवाजी पवार यांची नुकतीच पिंपरी चिंचवड शहर संघटकपदी निवड झाली आहे. पवार हे मोशी प्राधिकरणातील स्वामी समर्थ मंदिराचे संस्थापक म्हणून सर्वांना परिचित आहेत. हिंदू राष्ट्रीय सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हिंदू तेज सूर्य श्री धनंजय भाई देसाई यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड शहर संघटक म्हणून सामाजिक कार्यकर्ते पंकज शिवाजी पवार यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी संपूर्ण पुणे जिल्ह्यातील अनेक हिंदू राष्ट्र सेनेचे शेकडो पदाधिकारी व हिंदू राष्ट्रवीर उपस्थित होते. भविष्यकाळामध्ये हिंदूसाठी व हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी जास्तीत जास्त काम करण्याचे प्रयत्न युवा नेते पवार यांनी करावा व ते करतील अशी आशा देसाई यांनी याप्रसंगी व्यक्त केली. पवार यांच्या माध्यमातून वर्षभर अनेक धार्मिक सण व कार्यक्रम साजरे केले जातात. यामुळे त्यांच्या निवडीचे परिसरातून स्वागत करण्यात येत आहे. हिरकणी न्यूजकरिता विशेष क्राईम संपादक चंद्रशेखर केंगार, लातूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.